रेशनच्या तांदळापासून अगदी परफेक्ट अशी साऊथ स्टाईलनी इडली कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी सुपर सॉफ्ट, स्पॉन्जी आणि फ्लफी बनवून तयार होते, अगदी बाहेर मिळते तशीच. त्याचं परफेक्ट प्रमाण इथं मी सांगत आहे. 2 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटीच पोहे घेतलेले आहेत. तुम्ही मेजरमेंटसाठी कोणतीही 1 वाटी सेट करा. आता हे डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ तुम्ही 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवा, म्हणजे अगदी पांढरी शुभ्र आपली इडली बनवून तयार होते. पाणी टाकून आता हे धुतल्यानंतर आपण पाणी टाकून 5 तासांसाठी भिजत घालण्यासाठी ठेवूया. पोहे देखील मी इथं पाणी टाकून आत्ताच भिजत ठेवत आहे. तुम्ही हे आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेण्याच्या आधी अर्धा तास जरी पोहे भिजवले ना तरी बास आहे. 5 तास भिजून घेतल्यानंतर इथं मी तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. थोडंसं पाणी त्याच्यातलं टाकलेलं आहे आणि अगदी रवाळ असं आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ खूप जास्त बारीक करायचे नाहीत, अगदी रवाळ टेक्स्चर असलं पाहिजे त्याचं. इथं तांदूळ मी पूर्ण वाटून घेतले. आता आपण डाळ वाटून घेऊया. डाळ आणि त्याच्यामध्ये जे भिजू घातलेले पोहे होते ते पोहे टाकून आपण हे मिक्स करून वाटून घेणार आहोत. जे डाळीतलं पाणी होतं तेच पाणी थोडंसं आपण याच्यामध्ये ॲड करूया. इथं डाळ तुम्ही पाहता, डाळ आपण खूप जास्त बारीक वाटायची आहे. जसं तांदूळ आपण रवाळ ठेवलं तशी डाळ अजिबात ठेवायची नाही आहे. डाळ अगदी कापसासारखी मऊसूत अशी खूप अशी बारीक वाटायची आहे. तुम्हाला मी इथं थोडंसं दाखवत आहे. पाण्यात टाकल्यानंतर ते डाळीचं मिक्सचर असं वरती येत आहे अलगद, म्हणजे खूप अशी हलकी झालेली आहे ती डाळ. एवढी आपण बारीक वाटलेली आहे ती डाळ. या कन्सिस्टन्सीची आपण डाळ वाटायची आहे. आता वाटून घेतलेली सगळी डाळ मी जे आपण तांदूळ वाटून घेतलं होतं त्यामध्ये मिक्स केले आणि मीठ मी तर आत्ताच टाकत आहे. तुम्हाला जर का सकाळी टाकायचं आहे तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पण टाकू शकता फर्मेंट झाल्यानंतर. आता इथं मेन स्टेप ही की हाताने तुम्ही खूप छान फेटा हे बॅटर, म्हणजे खूप छान अशी सॉफ्ट स्पॉन्जी फ्लफी इडली आपली बनवून तयार होते. ते पातेलं माझं छोटं पडत होतं म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये हे ट्रान्सफर केले, कारण हे पीठ फर्मेंट होऊन खूप जास्त होणार आहे याची क्वांटिटी. आता दुसऱ्या दिवशी जर का आपलं पीठ छान फर्मेंट झालं नाही तर आपण एक तवा गरम करायचा. खाली तवा ठेवून तवा छान गरम करायचा. तवा छान गरम झाला की आपण गॅस बंद करायचा आणि त्या गरम तव्यावरती आपण हे पातेलं तसंच ठेवून द्यायचं. असं तुम्ही एकदा दोनदा करा, म्हणजे खूप छान आपलं पीठ फर्मेंट होतं. म्हणजे पावसाळ्यात थंडीत जर का पीठ नाही छान आंबलं ना तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. पीठ पाहता तुम्ही खूप छान फर्मेंट झालेलं आहे. अलगद हाताने याला मिक्स करून घेऊया आणि जेवढं हवं आहे आपल्याला तेवढं आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. इडलीच्या प्लेटला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेऊया आणि त्यामध्ये हे इडली बॅटर आपण टाकून घेऊया प्रत्येक प्लेटमध्ये. आणि इथं ऑलरेडी इडली स्टीमरमध्ये पाणी उकळत आहे. उकळत्या पाण्याच्या स्टीमरमध्ये आपण ह्या इडलीच्या प्लेट ठेवून 12 ते 13 मिनिट आपण याला मंद गॅसवरती, मीडियम टू हाय गॅसवरती स्टीम करून घेऊया. त्यानंतर तुम्ही पाहत आहात सगळ्या इडली आपल्या मस्त अशा स्टीम झालेल्या आहेत. चमचा थोडासा ओला करून घ्यायचा पाण्यामध्ये आणि साईडच्या अगोदर कडा मोकळ्या करून घ्यायच्या. अगदी अलगद अशी आपली सॉफ्ट स्पॉन्जी आणि फ्लफी इडली बनवून तयार आहे.
अगदी कापसासारखी मौसूद आणि अगदी बाहेर नाश्ता सेंटरमध्ये मिळते किंवा साऊथच्या रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये भेटते तशीच अगदी परफेक्ट अशी इडली बनवून तयार होते. खूपच जास्त फ्लफी बनते, तुम्ही इथं पाहत आहात. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा. त्यासोबतच खोबऱ्याची चटणी आणि सांबारसोबत अगदीच मस्त कॉम्बिनेशन जातं. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी माधवीज प्लेटरसोबत कनेक्टेड राहा.